हॅलो एव्हरीवन, आज आपण उज्जयी या प्राणायामाबद्दल काही महत्त्वाची माहिती घेणार आहोत. मी यामध्ये दोन मेथड सांगितले आहेत. जे सुरुवातीला करणार आहेत, जे बिगिनर्स असतील त्यांनी ह्याच्यातली मेथड 1 यूज करायची आहे आणि जे आपण बिगिनर्स नसतील, जे सराव करत असतील त्यांनी मेथड 2 करायची आहे. सगळ्यात पहिले आपण वज्रासन, पद्मासन, तुम्हाला जी कम्फर्टेबल पोझिशन आहे त्यात बसायचं आहे. आपला पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. डोळे बंद करा आणि शरीर आपलं सैल सोडायचं आहे. तोंड आपलं बंद ठेवून नाकातून हळूहळू खोल श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना गळ्यातून एका प्रकारचे घर्षण झाले पाहिजे, म्हणजेच आपले जे जसं की मी दाखवेल आता तुम्हाला, इनहेल करताना आणि डाव्या नाकपुडीतून एक्झेल करणार आहोत. असे तुम्ही चला तर मग माझ्यासोबत करणार आहोत. मी काही सेकंद करणार आहात. पूर्ण श्वास घेतल्यानंतर काही सेकंद श्वास आपल्याला रोखून ठेवायचा आहे. आता नाकातून किंवा संपूर्ण अनुभव मिळवण्यासाठी आपण तोंडातून श्वास बाहेर काढणार आहोत हळूहळू. या प्रक्रियेत आपण एक राऊंड असा पूर्ण करणार आहोत. त्याचप्रमाणे आता हा मी दुसरा मेथड दाखवत आहे. त्यामध्ये आपण श्वास घेणार आहोत. इनहेल, श्वास रोखणार आहोत खाली पाहून अँड एक्झेल. असा आपण एक राऊंड पूर्ण करणार आहोत. त्याचबरोबर आपण असे अराउंड 5 ते 6 राऊंड करणार आहोत. चला तर मग बघूया ह्याचे फायदे काय आहेत. उज्जयी प्राणायामाचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे थायरॉइड ग्रंथीसाठी. ज्यांना पण थायरॉइड झाला आहे त्यांनी उज्जयी प्राणायाम सकाळी उठल्या उठल्या केल्याने त्यांना त्याचा परिणाम एकदमच छान दिसणार आहे. याने आपल्या थायरॉइड ग्रंथी सक्रिय होण्यास मदत होते. जे पण म्युझिक इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांनी पण हे केल्याने त्यांच्या आवाजात नक्कीच त्यांना फायदा होईल. याने आपले मन शांत स्थिर राहते, त्याचबरोबर तणाव कमी करण्यास पण मदत होते, रक्तदाब नियंत्रित राहतो, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, त्याचबरोबर ज्यांना पण झोपेच्या समस्या आहेत त्या दूर होण्यास मदत होते. आता पाहूया हे कोण करू शकत नाही. ज्यांना दम्याचा त्रास आहे त्यांनी टाळावे, ज्यांना गळ्यात जळजळ आणि त्रास होतो त्यांनी पण हे टाळायचे आहे. प्रेग्नेंट लेडीजने आपल्या डॉक्टरांना विचारून करा आणि ज्यांना हृदयाचा किंवा हाय बीपी आहे त्यांनी पण आपल्या योगा ट्रेनरचा सल्ला घ्यायचा आहे. Thank you so much for watching आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.